नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, आज मी आपल्यासमोर एक खूप महत्त्वाचा विषय मांडणार आहे. माणसाने आयुष्यामध्ये जगत असताना एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून जगलं पाहिजे, म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. ज्या अर्थी आपण जेव्हा नकारात्मक दृष्टिकोन ठेवून जगतो तर त्यावेळेस आपले सर्व विचार नकारात्मक होतात. जे माणसं यशस्वी झालेत किंवा जेही परिवर्तन, समाज परिवर्तन, क्रांती घडलेल्या आहेत, या सर्व सकारात्मक दृष्टिकोन ठेवणाऱ्या महापुरुषांमुळेच झालेले आहेत. तरी आज आपल्याला या विषयावर बोलण्याचं कारण म्हणजे असं की आज मी आपल्या प्रभागाचा वार्ड क्रमांक 6 चा अपक्ष उमेदवार म्हणून मी आपल्यासोबत आज संवाद साधत आहे. बरेच जण म्हणतील की अपक्षाला कोणीही विचारित नाही, त्याला निधी देत नाहीत, मग अपक्षाला निवडून देऊन उपयोग काय? तर माझी सर्व नागरिकांना एक आव्हान करतो आणि एक विनंती करतो की ज्या वेळेस अपक्ष उमेदवाराची ताकद ही तुम्हाला अजून माहीत नाही, कारण पक्षाच्या उमेदवाराला तरी प्रभागामध्ये काही कामे आणताना, प्रभागाच्या विकासाबद्दल <clears throat> सभागृहामध्ये बोलताना त्याच्यावर काही बंधने येतात, पक्षाची बंधने येतात, अधिकाऱ्यांची बंधने येतात, तर त्यावेळेस त्याला गपचीप बसावं लागतं. पण अपक्ष उमेदवाराला हे कुठलंही बंधन नसतं. त्यामुळे ही जी चुकीची धारणा आतापर्यंत पक्षाच्या जे काही समजा आता मी तर त्यांना जे कार्यकर्ते आहेत आणि एक चुकीचं मार्गदर्शन जनतेला करणारे आहेत की अपक्ष उमेदवाराचं कुणी ऐकत नाही, तर ते साफ खोटं आहे. अपक्ष उमेदवाराची ताकद खूप मोठी असते, कारण त्याच्यावर त्याला दाबणारा कोणी नसतो. म्हणून अपक्ष उमेदवार हा फक्त प्रामाणिकच नाही तर हा धाडसी सुद्धा असायला हवा, कारण त्याच्यामध्ये सामाजिक कार्य करण्याची जी ज्वाला आहे, जो त्याचा प्रामाणिकपणा आहे, तर त्याचा त्यानं उपयोग हे समाज कल्याणासाठी, वार्डाच्या विकासासाठी करावा. आता या सर्व बाबींवर मी आपलं लक्ष अजून एका विषयाकडे घेऊ इच्छितो. पैसे देणारा हा कधीही वार्डाचा विकास करत नसतो, हे एक आपण लक्षात घ्या. आणि तुम्हाला बरेच जण असेही सांगतील की तू एकट्याने पैसे नाही घेतले तर काय फरक पडणार आहे. पण माझे सर्व नागरिकांना मी हे सांगू इच्छितो की जर मी एकट्याने, समोरच्याला तुम्ही असं उत्तर द्या की जर मी एकट्याने पैसे नाही घेतले तर काय फरक पडणार आहे, तर माझा स्वाभिमान हा 5 वर्ष जागरूक राहणार आहे. मी तुमच्यासारखा या पक्षाच्या उमेदवारांकडून पैसे घेऊन किंवा जे मतदानाला पैसे देतात त्यांच्याकडून पैसे घेऊन हे मी स्वतःला विकलं नाही आणि त्यामुळे मी त्या 5 वर्ष त्या येणाऱ्या उमेदवाराच्या समोर ताट मानेने आणि स्वाभिमानाने जगू शकतो, जे की तुम्ही त्याचे पैसे घेऊन शर्मिंद होऊन जगू शकणार नाही, ताट मानेने बोलू शकणार नाही. हे अशा प्रकारचं उत्तर तुम्ही त्या समोरच्या जे तुमच्या मनामध्ये नकारात्मक दृष्टिकोन भरणारे आहेत त्यांना तुम्ही हे बोलून दाखवावं. आणि मला स्वाभिमानानं जगण्यासाठी मी कुठेही विकलो गेलो नाही, मला या अभिमानानेच मी आज मला खूप चांगलं वाटते, मी आनंदी आहे, अशा प्रकारचं आपण समोरच्या व्यक्तीला बोलावं. म्हणून सर्व नागरिकांनी आता नको कोणताच पक्ष, आता फक्त अपक्ष याचा असा विचार करून येत्या 2 डिसेंबरला मी आपल्या प्रभागाचा प्रभाग क्रमांक 6चा पद्मराज बलभीम गुट्टे हा उमेदवार आपल्या इथून नगरसेवक पदासाठी उभा आहे. तरी सर्व जनतेने मला आपण प्रचंड मतांनी विजयी करावे ही नम्र विनंती. नमस्कार.
आता नको कोणताच पक्ष, आता फक्त अपक्ष. जनतेच्या आशेला उत्तर अपक्ष देईल विश्वास.